जेवण वगैरे करून झाले, मस्तपैकी चमचमीत काळ्या वड्याची भाजी खाल्ली आम्ही.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
Hello everyone, welcome back to my new vlog. तर आज आहे लग्नाचा हळदीचा कार्यक्रम. तर सकाळी आम्हाला तिथे ते घाणा करतात, त्याचं डेकोरेशन वगैरे करायचं आहे. छान असं हळद वगैरे दळायची आहे आज. तर आम्ही चाललो आहे आता मावशींच्या घरी. सो चलो बघत राहा. आई आणि मी रेडी झालो आम्ही दोघी, बाकीचे ताईन ते नंतर येत आहे, आम्ही दोघी चाललो आहे आता. सो चलो. तर काय आता आम्ही आलोय मावशीच्या घरी, ताई पण आले आहे आणि आम्ही सगळ्या रेडी झालो आहे. तर आम्हाला आता छान असं डेकोरेशन करायचं आहे, जे घाणा म्हणतो आपण त्याला. तर छान असं जातं सजवायचं आहे, मस्त डेकोरेशन करणार आहे. त्याच्यानंतर हळद पण दळायची आहे. हो, अजितदादाचा घाणा. तर छान असं डेकोरेशन करणार आहे. सो तुम्ही बघत राहा आपला व्लॉग.
हळदीच्या दिवशी सकाळी दरवाजावरती गणपतीचं पूजन केलं जातं, म्हणजे गणपती बाप्पाचा फोटो लावला जातो आणि त्याची पूजा केली जाते. तर ही पूजा भाऊबंदांनी करायची असते. तर हे काका जे होते ते मावशींचे भाऊबंद होते, तर त्यांनी जोडीने गणपती बाप्पाचं पूजन केलं. त्यानंतर मग अजून 5 जोड्या ओवाळतात असं केलं.
गणपती बाप्पाचं पूजन करून झाल्यानंतर इकडे मेढ रोवायची होती, म्हणजे मेढ हळदीच्या दिवशीच सकाळी रोवतात दरवाजाच्या बाहेर. तर हे काका मावशी त्यांनी त्याचीही पूजा केली. मेढसोबतच मुसळही बांधतात आणि हे लग्नानंतर सव्वा महिना ठेवावं लागतं. त्याच्यानंतर मग मेढ काढायच्या वेळेस त्याला भाजी भाकरचा नैवेद्य करावा लागतो आणि मग तेव्हा ती मेढ काढावी लागते. आणि मेढ रोवल्यानंतरच हळद फोडायला सुरुवात केली जाते. तर इथे सगळ्यांनी त्यांच्या घरच्या जोड्यांनी पूजा वगैरे करून घेतली. आम्हाला घाण्याचं डेकोरेशन करायचं होतं, तर त्यासाठी आम्ही आजीन त्यांना थोडंसं हेल्प करायला सांगितली. तर जी शेपूची भाजी होती ती आम्ही कापून द्यायला सांगितली होती, म्हणजे कट वगैरे करून ती आम्हाला डेकोरेशनसाठी लागणार होती, फुलं वगैरे. तर आजीन त्या गाणं म्हणत म्हणत आम्हालाही हेल्प करत होत्या.
वाटी नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. जाणे मा जगजनकी नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
बाहेर डेकोरेशन चालू होतं आणि इकडे घरामध्ये विजू मावशीने मस्तपैकी काळ्या मसाल्याची वड्याची भाजी केली आहे. छान अशी तिला तरी येते, बघू शकताय तुम्ही.
इकडे कामिनी ताई मस्तपैकी पोळ्या बनवत आहे, मस्तपैकी छानपैकी पोळ्या होणार आहे.
मस्त पैकी
आणि आईंचं काहीतरी चालू आहे.
आई आवडते इथला पसारा.
हा,
मावशीची भाजी झाली.
झाली भाजी दाखवली.
इथे मावशी आणि काका काकांच्या आईच्या फोटोचं जोडीने दर्शन घेत आहे, पण काका भाऊक होऊन गेले, त्यांना त्यांच्या आईची आठवण आली.
इथे आमच्या मामी मस्तपैकी रेडी झालंय, छान अशा नवरदेवाची मामी छान दिसतंय. इकडे आमच्या ताई पण रेडी झालाय मस्तपैकी, बघू शकता तुम्ही त्यांचा आताचा लुक. छान अशी साडी वेअर केली आहे, मस्त छान दिसतंय.
All credit goes to Snehal.
एवढं सगळं पण नाहीये मला. आणि बाकी इकडे सगळी तयारी चालू आहे, आता डेकोरेशन करायचं, इथे हळद वगैरे फोडायची आहे.
घाण्याचं डेकोरेशन करण्यासाठी आम्हाला भूषण दादांची खूप सारी हेल्प झाली, कारण की आम्हाला सगळ्या लेडीजला दुसरं काम लागलं होतं, कारण की लगेच आम्हाला हळद फोडायची होती. तर बघू शकता इकडे हळद फोडायचंही काम चालू होतं आणि तिकडे भूषण दादा डेकोरेशनही करत होते.
कोणती आई नाटणे,
स्मिता.
नवरदेवाच्या आईचं आहे सुमिता.
हा, नवरीच्या नाही माहिती मला, वाटतं तुम्ही नवरदेवाच्या आईचं विचारलं.
नवरदेवाच्या आईचं माहिती
नवरीच्या आईचं नंदा आहे, नंदा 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 नंदा.
नंदा येईना आटणे, नंदा येईना आटणे, नंदा येईना आटणे, नंदा येईना आटणे,
आम्ही पाच सुवासिनी इकडे हळद दळायला बसलो होतो, पण काय सांगू, आम्ही तर आत्ताच्या जनरेशनच्या मुली बाबा, पण आम्ही त्या आजीन त्यांच्या मागे गाणे म्हणत होतो की सई बाई ग बाई, आम्हाला एवढंच येत होतं आणि आम्ही तितकंच म्हणत होतो आणि आम्ही हसायलाही खूप येत होतं. फर्स्ट टाईम होतं आम्ही असं की हळद दळायला बसलो आणि आम्ही मजाही घेत होतो.
तुम्हाला सांगते आम्ही काय केलं होतं. तर आम्ही जे घाण्याचं डेकोरेशन करत होतो ना, तर आम्हाला त्याच्यामध्ये एक जातं ठेवायचं होतं, पण मग मोठं जातं होतं ते आम्हाला हळद देण्यासाठी लागणार होतं. तर आम्ही एक छोटं जातं डेकोरेशनसाठी ठेवलं आणि बघा छान असं डेकोरेशन केलं आहे भूषण दादांनी मस्तपैकी फ्लॉवर्स आणि ते ब्लाऊज पीसचं असं चौकोनी करून ठेवलं आहे. छान असं डेकोरेशन केलं आहे आणि इकडे आमची हळद दळायची मज्जाही चालू होती.
इथे आता मस्तपैकी आम्ही जेवण करतोय. भूक लागली.
काळ्या मसाल्याची वड्याची भाजी आणि भाकरी आणि कांदा कापलाय मी डोळ्यातून पाणी आलंय.
छान असा बेत आहे. कडू येते डोळ्याला. हे बघा इकडे राणी मामीची पण एंट्री झाली मस्त.
भाजी खाऊ घालतोय आता आम्ही मस्त.
हे बघा मस्त मामीनी मला वड्याची भाजी दिली आहे छान. बस.
बस बस बस.
इकडे श्री पण आमच्यासोबत आणि आता आम्ही तिघे जेवण वगैरे करून झाले मस्तपैकी चमचमीत काळ्या वड्याची भाजी खाल्ली आम्ही. आणि आता आम्ही हे जे डेकोरेशन केलेलं होतं ना त्याचं आम्हाला थोडंसं शूट करायचं आहे. आम्ही छान शूट करू, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, सो नक्की बघा.
इथे आम्ही अक्षदा बनवत होतो छानपैकी. 5 कलर होते, 5 वेगवेगळ्या कलरने आम्हाला अक्षदा बनवायच्या होत्या. तर आम्ही 5 जणी अक्षदा बनवत होतो. एक मुलगा बोलवलेला होता व्हिडिओ काढण्यासाठी स्पेशली, तर तोही व्हिडिओ काढत होता आणि आम्हीही <clears throat> मजा घेत होतो. छान अशी वाईब्स येत होत्या आम्हाला, कारण की आम्ही असं खूप मजेने करत होतो, आम्हाला खूप मजा वाटत होती. आणि आत्ताच्या जनरेशनला कसं आहे की खूप सारे असं डेकोरेशन करतात, व्हिडिओ वगैरे फोटोज खूप आहे आत्ता. पण आईन त्या म्हणतात की आमच्या वेळेस नव्हतं बाई असं, आम्ही काय साधं सोपं एक आजीबाई तांदूळ कलर करायची, ते सुकवायचे, लगेच घ्यायचं असं तसं. पण आत्ता नाही आहे तसं. आता छान असं डेकोरेट केलं जातं व्यवस्थित, म्हणजे वाटतं पण व्यवस्थित आपल्याला. आणि आता खूप सारा चेंज झाला आहे. तर मग आम्ही तसं काही केलं छान असं आणि प्रत्येकजण कामामध्ये गुंतलेलं होतं. प्रत्येकाचे काही ना काही वेगवेगळे कामं चालू होते, कारण की आम्हाला दुपारनंतर मग सगळ्यांना आवरायचं होतं, रेडी व्हायचं होतं, कारण की आमची हळद संध्याकाळी 5 वाजता होती.
इथे आम्ही लग्नाच्या अक्षता बनवतोय. मस्तपैकी 5 कलर आहे आणि छान अशा अक्षता आम्ही बनवतोय.
अक्षरा पण रंगला, हात पण रंगले आमचे.
पण मेहंदी नाही काढली आम्ही, पण कलर आम्ही हात रंगवले.
मेन लेडीज आम्हीच मेहंदी नाही काढली.
आता याचीच मेहंदी झाली ना मग.
हा ना.
छान मेहंदी झाली तुझी. वा.
आमचं बाहेर शूट वगैरे करून झालं, त्यानंतर मी मध्ये आली आणि इकडे ह्या काकून त्या पिठाचे वाण बनवताय, कारण की हे हळदी लागल्यानंतर लागतात. तर गव्हाच्या पिठामध्ये हळद वगैरे मिक्स करून हे लाटले जातात.
इकडे आमचे नवरदेव थकून बसले असं वाटतंय बिचारे. आणि घर पावा बांधून असं काहीतरी लग्न पावा करून नवरदेव आमचा आधी जाम झालाय, अजून तर लग्न बाकी आहे. आणि इकडे हे काय मामी?
वान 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 वान.
हे बघा, थांबा, हे जे असतं ना, हे नवरदेवाला हळद वगैरे लावल्यावर ते 5 बायांनी वाण घ्यायचे असताना, तर हे बनवले ते आता ह्या गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, म्हणजे शिजवून घ्यायचे थोडेसे. त्याच्यानंतर सिल्वर पेपर मध्ये पॅक वगैरे करायचं आणि मग नंतर ते द्यायचे. इथे आता छानपैकी असं हळदीचं ताट सजवलंय आणि त्याच्यावर नवरी नवरदेवाचं नाव टाकलंय, अजित आणि प्रज्ञा. मस्तपैकी डेकोरेशन केलंय. घ्या इथे ताट, बघू शकता तुम्ही. हे बघा, 2 ताटं सजवले, एक मुलासाठी आणि एक नवरीसाठी ना, जे मुलीला द्यायचं ते. आणि इथे दिवा पण औक्षण करण्यासाठी ते पण चालू आहे.
तर चलो गाईज, हा होता आपला हळदीचा पार्ट 1. नेक्स्ट पार्ट पण अगदी छान येणार आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला असा, त्याच्यामुळे मग मी 2 पार्ट केले. नेक्स्ट पार्टही खूप छान आहे, तोही तुम्ही नक्की बघा. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला पुढे खूप छान छान व्हिडिओज बघायचे आहेत. तर चलो भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
हा, नवरदेवाची मामी काय म्हणतीये?
पाहिलं ना?
सांग ना, नवरदेव वाण उकडायला आला इथं, सांग ना. व्हिडिओ मध्ये सांग ना.
काय काय हो? नवरदेव काय
बाई,
वाण उकडायला आलाय सांग.
वाण उघडायला आलेला.
नीट सांग.
नवरदेवाला वाण उकडायला घेऊन बसलाय का तुम्ही?
हा, मामी.
मामी.
मामी लागती.
हा, बोला आता.
हा, आता फार दिवस झाले, आता आमचं काही बोलणंच नाही झालेलं.
बापरे.
त्याच्याकरता भाच्याला धरून घेतलेलं आहे बोलण्यासाठी.
का बरं, इतकं काय सिक्रेट बोलायचंय?
असतं आमचं थोडस सिक्रेट.